महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. किनवट सहस्त्रकुंड धबधब्यात थरार, पैनगंगा नदीत अडकलेल्या 5 महिलांसह 2 बालकांची सुटका. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील इस्लामपूरजवळील प्रसिद्ध सहस्त्रकुंड धबधब्यात 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 3:30च्या सुमारास एक हृदयद्रावक घटना घडली. पैनगंगा नदीतील अचानक वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे 5 मजूरदार महिला व 2 बालके असे एकूण 7 जण नदीपात्रात अडकले. ही सर्व मजूर महिला आणि बालके तेलंगणा राज्यातील आदिलाबाद जिल्ह्यात कापूस वेचणीसाठी गेले होते. काम आटोपून हे सर्वजण उमरखेड तालुक्यातील एकंबा गावाकडे परतत असताना नदीपात्र पार करत होते. त्याचवेळी मुरली उंच पातळी बंधाऱ्यातून पूर्वसूचना न देता पाणी सोडण्यात येताच पैनगंगा नदीचा प्रवाह अचानक वेगाने वाढला आणि सर्वजण मधोमध अडकून पडले. अडकलेल्या व्यक्तींमध्ये गजराताई काटेवाड, कोमल काटेवाड, सुवर्णा गांधलवाड, कामिनी गांधरवाड, अनुसया दिगंबर दळमवाड आणि त्यांच्यासोबत एक 8 महिन्यांचे बाळ व 5 वर्षाची मुलगी यांचा समावेश होता. घटनेची माहिती मिळताच इस्लामपूर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, बिटरगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे तातडीने पथकासह घटनास्थळी दाखल झाले. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेत किनवटचे तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडे यांनीही घटनास्थळी धाव घेतली व सतत नांदेड जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याशी संपर्कात राहून मदत कार्याचे समन्वयन केले. स्थानिक नागरिकांनी दाखवली धाडसाची पराकाष्ठा. स्थायिक भोई रामराव साहेबू, दत्ता विठ्ठलवाड, नीळशंकर भट्टेवाड, बालू माधव चोपलवाड, सुनील शंकर भट्टेवाड, पांडुरंग मागीलवाड तसेच तराफा आणि दोरीच्या सहाय्याने जीव धोक्यात घालून धाडसी बचाव मोहीम राबविली. या मोहिमेत कोमल कांगणे, ओमप्रकाश जिडेवार, महसूल विभागाचे सचिन भालेवार, JP Daud Khan, तलाठी अक्षय महाले, शुभम जिल्हेवाड, पोलीस पाटील रवी खोकले, अमोल राठोड आणि ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग घेतला. सर्वांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे नदीपात्रात अडकलेल्या सर्व महिलांची व बालकांची सुरक्षित सुटका करण्यात आली. ही घटना वेळेवर दिलेल्या प्रतिसादाचे आणि प्रशासनाच्या व ग्रामस्थांच्या समन्वयाचे उत्तम उदाहरण ठरली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी YD Yenekar, Kinwat, Nanded.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.